नमस्कार मित्रांनो, आज आपण वयवारी यावरचा भाग 2 पाहणार आहोत. भाग 1 मध्ये आपण पहिला टाईप पाहिलं, आता भाग 2 मध्ये दुसरा टाईप पाहणार आहोत. ठीक आहे, प्रत्येक टाईपचे आपल्याला या ठिकाणी आपल्या चॅनलवरती व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आता बघा, वयवारीमधला भाग 2 आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे, तर कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात ते बघायचं आहे. ठीक आहे, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे. ओके, बघा मग प्रश्न काय दिलेला आहे ते बघून घेऊ. जान्हवी आणि तिच्या आईच्या आजीच्या वयाची बेरीज 64 वर्ष असून त्या दोघींच्या वयातील फरक 30 वर्ष आहे, तर जान्हवीचे आजचे वय किती? सोपा प्रश्न आहे. प्रश्न जर कळालं तर आन्सर आपल्याला काढायला सोपं जाते. आता सुरुवातीला बघा, जान्हवी आणि तिच्या आईच्या आजीच्या वयाची बेरीज म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता बेरीज दिलेली आहे आणि सोबतच मित्रांनो फरक दिलेला आहे, तर करायचं काय? तर मित्रांनो या ठिकाणी डायरेक्ट काय करायचं, तर बघा सुरुवातीला या ठिकाणी जान्हवीचे वय आणि त्याच्यानंतर तिच्या आईचे वय. ओके, मग बेरीज किती दिलेली आहे? 64 वर्ष. त्याच्यानंतर त्यांच्या वयातील फरक किती दिलेला आहे? 30 वर्ष. तर बघा मित्रांनो, प्रश्नामध्ये बेरीज आणि वजाबाकी दिली असेल तर डायरेक्ट यांची करायची बेरीज. वयाची काय करायची? डायरेक्ट बेरीज करायची आणि त्याला छेदामध्ये लिहायचं आहे 2. ठीक आहे, तर मग आता आपण या ठिकाणी बेरीज करणार 64 आणि 30चे 4 अधिक 0 केले तर 4 येतील, 6 अधिक 3 केले तर 9, छेदामध्ये 2 जशाला तसे. आता करायचा भागाकार. बघा 2 ने 94ला भाग देणार आपण. बे एक बे, बे चोक 8, उरला 1, झाले 14. पुन्हा 2 ने भाग द्या, बे एक बे, बे साते 14, 47 वर्ष. ओके, आता हे 47 वर्ष कोणाचं वय असेल? तर मित्रांनो हे वय आहे आईचे वय. कोणाचे वय? तर आईचे वय असणार आहे. आता आपल्याला विचारलं जान्हवीचे वय. कोणाचं वय विचारलं? जान्हवीचे वय. मग या ठिकाणी लिहिणार मी जान्हवीचे वय बरोबर. काय करायचं बघा, सरळ या 64 बेरीज आहे ना 64, मग या 64 मधून हे 47 डायरेक्ट वजा करायचे, जान्हवीचे वय मिळून जाईल. ओके, आता बघा या ठिकाणी 4 वजा 7 होणार नाही, इथून एक घ्या, 14 झाले, 14 वजा 7 केले तर 7 राहतील, दिलेला हातचा परत घ्या, या ठिकाणी झाली 5, 4 वजा 5 केले तर किती 1, म्हणजे 17 वर्ष हे कोणाचं वय मिळालं? जान्हवीचं वय. जर तुम्हाला व्हेरीफाय करायचं असेल तर बघा आईचे वय 47 आणि जान्हवीचे वय 17 वर्ष यांची बेरीज जर केली तर तुम्हाला या ठिकाणी आन्सर 64 मिळाला पाहिजे, म्हणजे बेरीज 64 मिळाला पाहिजे. बघा चेक करू, 7 अधिक 7 1404, हातचा 1, 4 आणि 2 6, 64 वर्ष बेरीज मिळाली. म्हणजेच आपण जो काही आन्सर काढलेला आहे तो आन्सर या ठिकाणी करेक्ट आहे, आपण स्वतः चेक करू शकतो अशा पद्धतीने. ठीक आहे, समजलंय सर्वांना? मित्रांनो मेथड खूप सोपी आहे. जर तुम्हाला समजली असेल किंवा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला कळवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया आता लगेचच. बघा प्रश्न काय दिलेला आहे. निनाद आणि तिच्या आई यांच्या आजीच्या वयाची बेरीज 52 वर्ष आहे आणि त्यांच्या वयातील फरक 24 वर्ष आहे, तर निनादच्या आईचे सध्याचे वय किती? सेम प्रोसिजर या ठिकाणी अप्लाय करायची आहे. मग काय करणार, तर सुरुवातीला प्रश्नामध्ये बघायचं बेरीज दिलेली आहे आणि फरक दिलेला आहे, तर सरळ बेरीज आणि फरक यांची करणार बेरीज. मग बेरीज किती दिलेली आहे? 52 वर्ष, फरक दिलेला आहे 24 वर्ष, यांची करणार बेरीज, त्याला 2 ने भाग देणार. ओके, आता करायचं बघा अंशाची बेरीज, 2 अधिक 4 6, 5 अधिक 2 7, 76, छेदामध्ये 2 जशाला तसे. आता करायचं भागाकार. बघा 2 ने 76ला भाग देऊ, बे एक बे, बे त्रिक 6, उरला 1, 16 झाले, बे एक बे, बे अठ्ठे 16, 38 वर्ष हे कोणाचं वय असेल तर आईचे वय. ठीक आहे, हे कोणाचे वय? आईचे वय. विचारलं कोणाचं? आईचेच वय विचारलं. ओके, मग आईचे वय हे 38 या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहे. जर तिच्या मुलाचे वय काढायचे असेल, निनादचे वय काढू शकतो ते पण. निनादचे वय, निनादचे वय कशा पद्धतीने, तर बेरीज किती दिलेली आहे 52, या बेरजेतून आईचे वय वजा करा, आईचे वय वजा करायचे. मग बघा 12 वजा 8 केले 4, हातचा इथं परत दिला, 5 वजा 4 केले तर 1, 14 वर्ष. हे कोणाचं? निनादचं वय मिळालं. आता तुम्हाला जर व्हेरीफाय करायचं असेल तुमचा आन्सर तर आईचे वय आणि निनादचे वय यांच्या दोघांच्या वयाची बेरीज करा, 52 वर्ष आलं पाहिजे. मग बघा चेक करू आपण, 38 अधिक 14, 4 अधिक 8 12 2 हातचा 1, 3 आणि 2 5, 52 वर्ष बेरीज मिळाली. म्हणजेच आपण जो काय आन्सर काढलेला आहे तो करेक्ट आन्सर आहे. मग आईचे सध्याचे वय किती? 38 वर्ष. समजलं आता सर्वांना? ठीक आहे.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. धन्यवाद.